तर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो होतो आम्ही शेताकडे. तर आज आमच्याकडे फवारणी करण्यात आलं आहे. तर कारण आमच्या शेताला फवारणीची गरज होती, तर आज फवारणी करायला आलो आहोत. तर ते माझे पप्पा आहे तिकडे फवारणी मारायला येतात. हे सगळं औषध सामग्री तिथं औषध ठेवलेलं आहे, पाणी की नाही तिथून. ते माझे पप्पा येतात तिथं फवारणी करतायत. तर तुम्ही बघितलं असेल ते एक डब्बा टाकून टाकलेला आहे. आता दुसऱ्या डब्याला पाणी एका जवळ जमा करून म्हणजे याच्यात टाकूया तोपर्यंत. पप्पा तिकडून यायलेत, पप्पा तिकडून यायलेत. माझा भाऊ तिकडे आहे, चुलत भाऊ. तर आता याच्यात मिसळून टाकलेलं आहे, तर आपण तिकडे नेऊया. चला. टिश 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 टिश. Hi guys, welcome to new vlog. माझा मित्र हे बघा. टाकलेलं आहे इथं. आता दुसरा डब्बा टाकावा लागेल लवकर लवकर. तर घेऊन येऊया. मित्रांनो, पाणी संपलेलं आहे, तर या खड्ड्यातून आम्हाला पाणी न्यावं लागेल, कारण पावसाळ्यात इथं पाणी साचून राहते, त्यामुळे इथून आम्ही दरवेळेला नेता. तर आता पाणी आणायला आलो आहोत. तर आता पाणी नेऊन टाकून नंतर अजून एका डब्याला अजून परत इथंच यावं लागेल, कारण खड्डा फार मोठा आहे, त्यामुळं सावकाश जावं लागेल. तर बघा पाणी आता नेतो इथून. असे दोन दोन घागरी न्यावं लागेल मित्रांनो, त्यासाठी. तर मित्रांनो, पप्पाला माहीत नाही कारण की मी व्हिडिओ काढत आहे म्हणून ब्लॉगिंगचं. तर बघूया लवकरात लवकर 1K subscriber आणि 4000 घंटे कंप्लीट करायचे आहेत आपल्याला एक वर्षामध्ये, कारण 365 दिवसामध्ये आपल्याला कंप्लीट करावं लागेल. तर अशाच प्रकारे हा शेत संपलेला आहे. तर दुसऱ्या शेतामध्ये गेल तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर अशाच प्रकारे हे आमचं शेत आहे मित्रांनो. अजून एक तिकडे एक शेत आहे, म्हणजे तिथे एक एकर आहे आणि इथे एक एकर. आणि अशाच प्रकारे तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सपोर्ट करा अशाच प्रकारे. कारण हिंदीमध्ये आपण ब्लॉग नाही बनवू शकत, कारण की हिंदी आपल्याला तेवढं जमत नाही, त्यामुळं आपण मराठीत ब्लॉग बनवूया आजपासून. तर मिळूया आता. पप्पा येत आहेत, कारण पाणी टाकावं लागेल. पाणी टाकल्यावर तुम्हाला बोलेन. तर मित्रांनो, हा शेत कंप्लीट झालेला आहे. तर आम्ही जाणार आहोत त्या दुसऱ्या शेताकडे. तर आता पप्पा चालले, तर एक डबा भरून दिलेला आहे, कारण की तिथे गेल्यावर सुरुवात करणार आहेत. औषधसुद्धा दिलं आहे, बकेट दिलं आहे. आता मी इथं पाणी भरून नंतर मग मला तिकडे जावं लागेल. तर भेटूया, पाणी न्यायला जाऊया आता आपण. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्याकडे कसे करतात फवारणी आम्हाला सांगा, ड्रोनमध्ये का असं पंपनं, कमेंट करा आणि शेअर, लाईक, सबस्क्राईब करा नक्की. तर अशाच प्रकारे व्हिडिओ येत राहील मित्रांनो. तर आता आपण जाणार होतो पाणी आणायला अशा आमच्या शेताकडे, कारण आम्ही हरभरा पेरलो आहोत. तुमच्याकडे काय पेरलेलं आहे कमेंटमध्ये सांगू शकता. असं हे बघा, एवढा मोठा खड्डा आहे, चिखल राहत नाही, मुरूम आहे म्हणून, नाहीतर खूप इथं शेताच्या कडालाच हे खड्डा आहे, कारण इथं पडण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे सावकाश जा म्हणत आहेत पप्पा बी. तर आता जाऊया, एक बकेट एक घागर भरून तिकडे जावं लागेल, खूप दूर आहे थोडं आता या बारला. तर आपण भरल्यानंतर नंतर भेटूया. हे बघा, एवढा मोठा खड्डा आहे. हे बघा. पावसाळी इथंपर्यंत पाणी राहतो, त्या कडापर्यंत पाणी राहतो मित्रांनो आता. तर तिकडल्या शेताकडलं फवारणी झालेलं आहे मित्रांनो, आता इकडे करत आहोत आम्ही. तर हे आहे आमचं शेत, हा आहे आमचा हरभरा, हे आमच्या काकाचं आहे शेत, म्हणजे आमच्या बाजूलाच. तर बघा, असं करावं लागेल शेतात काम, त्यामुळं की नाही केव्हाही तुम्हाला व्हिडिओ काढू वाटत नाही ना, तेव्हा फक्त प्रेमानंद जी महाराज यांचा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला इंस्टाग्राममध्ये देईन मी. त्यामुळं ब्लॉगिंग सुरू करा लवकर तुम्ही पण, कारण आजकालचा जमाना सोशल मीडियाचा आहे. कारण जेवढं पगार एक मास्तर किंवा म्हणजे त्यांचं उदाहरण देत नाही, जेवढं आपण कमवू शकत नाही ना तेवढं सोशल मीडियाद्वारे कमवू शकतो आपण. यामुळे सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करा, गैरवापर करू नका, चांगल्यासाठी वापर करा. जसं मी व्हिडिओ बनवतो तसं पण व्हिडिओ बनवा तुम्ही, तुम्ही चॅनल क्रिएट करा आणि मला शेअर करा, मी सबस्क्राईब करेन. मलाही सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा इंस्टाग्राम IDला, welcome blogging म्हणून आहे ID. तर मिळूया आपण पाणी आणल्यानंतर.
तर पंप आलेला आहे, कारण त्यामुळे पाणी लवकर लवकर आणावं लागेल, कारण पाणी खूप दूर आहे. पार तिथं आहे, पप्पा तिथं आहे. पाणी खूप दूर आहे, त्यामुळे मला खूप दूर यावं लागेल 1 एकरसाठी. तर अशाच प्रकारे आपण पाणी आणल्यानंतर भेटूया. तर अशाच प्रकारे हे दोन्ही घागर भरून आणलं मित्रांनो, बकेट आणि घागर. तर आता पप्पा मारताय तिकडं, हे बघा. तुमच्याकडे कसे करतात मला सांगा नक्की. ड्रोन करतात का पंपनं? आमच्याकडे तर पंपनं करतात. तरी अशाच प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छोट्याशा एका क्रिएटरला सपोर्ट करा. आणि नक्की तुम्हाला कळला असेल की कोणाबद्दल म्हणजे कोणाबद्दल सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये. तर अशाच प्रकारे I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक करा. तर अशाच प्रकारे हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय भारत. हा,
आणि काय तर
काय नाही.